आता 8005च्या बाबतीत जे काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की तुम्ही जसं म्हणलात की दिसायला खूप चांगला दिसतोय, फुल दिसतोय, वाढ चांगली होती, पण उत्पादनामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस
दिसतो आणि उत्पन्न
कमी आहे.
कमी येत आहे. तर त्या संदर्भात VSI चे लीडर आहेत तर ते सांगतील, म्हणजे ऊस जात पैदासकारच आहेत तळेकर साहेब.
आणि त्याचा पण हो साहेब, येस, पण त्याचा आणखीन एक ही दोष सांगितला, गुण एक असा सांगायचा आहे की ज्यावेळेस आम्हाला त्याला 45चा उतार आला पहिल्या वर्षी, बरोबर, 47चा का 45, पण दुसऱ्याही वर्षी 45चाच उतार आला.
हा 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 हा
विशेष म्हणजे पहिल्यांदा 3 डोस केले, ते दुसऱ्या वर्षी 2 केले, तरी उतार मात्र 45
हा.
तेच सांगतोय.
आला. पण निश्चितपणे उतार येतोय 2 वर्ष.
आणखीन 8005च्या बाबतीत तुमची काय आणखीन अडचणी असतील, प्रश्न असतील तर विचारा, म्हणजे सगळे विषय जे आहेत ते साहेब.
हे सगळे
8005 असो किंवा दुसरं कुठल्या जाती असेल त्यामध्ये.
नाही नाही, 8005 बोलू आपण आता.
आता जी हा VSI 08005 जी आहे व्हरायटी, ती आपलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातल्या शास्त्रज्ञांनी बनवलेलं पहिलं बाळ आहे.
हा हा ओके ओके, सांगा काय.
बघा, आपण आतापर्यंत जाती तयार करण्यासाठी इतर राज्यांवर अवलंबून होतो.
अर्धा अर्धा
इतर राज्य म्हणजे कुठले? तामिळनाडू, कोइंबतूरला तिथं जायचो आम्ही शास्त्रज्ञ, देशातले सगळे शास्त्रज्ञ तिथं जातात अजूनही, आणि तिथं संकर कार्यक्रम करतो आणि त्याच्यातून हे जाती तयार होतात. बरं, पहिल्यांदा आपण आंबोलीला आपलं संशोधन केंद्र स्वतःच तयार केलं महाराष्ट्रासाठी. कोकणातलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी पहिलं तयार केलेलं संशोधन केंद्र आहे जाती तयार करण्याचं, हे आंबोलीला आहे कोकणात. मग तिथं किती वाण संग्रह आहे आपला? 1389 जाती आहेत वेगवेगळ्या. किती? 1389. मग त्याच्यात तुमच्या पूर्वीच्या जाती तुमच्या लहानपणीच्या असतील, कबीरिया, कुंड्या, त्याच्यापेक्षा नंतर काही पाश्चात्य देशातल्या जाती आहेत, ऑस्ट्रेलियाच्या आहेत, ब्राझीलच्या आहेत, आणि काही वाईल्ड व्हरायटी आहे, जंगली ज्याला म्हणतो, की जे असंच जंगलात येतंय कित्येक वर्ष पण त्याला काहीच होत नाही, हिरवगार राहते, अशा जातींचा संग्रह असाच आपण आंबोलीला तयार केला. तर एकच काम काय आपलं, की आपल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या चांगल्या जाती तयार करणं, हेच VSIचं धोरण. कारण की ही संस्था तुमची आहे, तुम्हीच आम्हाला, आम्ही शेतकऱ्यांचे मुलं आहे आणि आम्ही तुमच्यासाठी काम करतोय, कारण की आपल्या वडिलांना आमच्या असेल ज्या समस्या भेडसावत्या किंवा इतर शेतकऱ्यांना त्या कशा कमी होत्या याचाच विचार करतो. पण ही जी व्हरायटी आहे ती पहिलं बाळ आहे आंबोलीचं. 2006 साली आंबोली संशोधन केंद्राची स्थापना झाली. 6 नंतर पहिलं बाळ संकर केला आपण 2008 साली, पहिला संकर केला को 0310, ही मादा, आणि वडील त्याचे होते को 86011. आपल्याला 86032चा संकर घडवायचा होता, पण 86032 साहेब त्यावेळेस संकर त्याला तुराच आला नाही. जर तुरा नसेल तर तुम्ही संकर कसा करणार? बरोबर. आता शेतकऱ्यांना काय होतंय, तुरा नकोय. शेतकरी काय म्हणतोय, तुरा आला ऊस पोकळ पडतोय, आम्हाला नकोय. पण जर नवीन जाती तयार करायची असेल तर ती कशा मार्फत होते? तुऱ्याचं मिलन घडवून. मग तुऱ्यांचं मिलन कसं होतंय ऊसामध्ये? किती वाजता होतं पाटेचं? किती वाजता करावं लागतं? काय आयडिया जाती तयार करायला? आता तुमच्यापर्यंत आम्ही नवीन व्हरायटी दरवर्षी का देऊ शकत नाही त्याची कारण पहिले सांगतो.
सगळ्यात महत्वाचं कारण आहे की हे जे ऊस पीक आहे ते आपल्यासारखं परत जन्माला येऊ देत नाही. उदाहरणार्थ 86-032 सारखी व्हरायटी, 265 सारखी व्हरायटी किंवा तुमची 8005 सारखी व्हरायटी, ह्या तीन व्हरायटी अशा आहेत त्याच्यावर आम्ही एवढं काम करतोय, आता एवढं काम करतोय की त्याला चांगलं बनवायचं, म्हणजे त्याच्यापेक्षा चांगल्या व्हरायटी आल्या पाहिजे, पण ते येऊन देत नाही. त्याच्या अंगी असलेली जनुकीय रचना असेल किंवा काय असेल तर ते येऊ देत नाही. ह्या वाणांचा संकर करताना पहाटे 4 वाजता उठावं लागतं. किती वाजता? 4 वाजता शेतात जायचं आणि जे नर फुले आता पहिलं शोधायचं, ते ऊस नर आहे का मादा आहे हे पहिलं बघायचं, प्रयोगशाळेत चेक करायचं की 265 वापरायचं आहे, 8005 वापरायचं किंवा 86-032 वापरायचं, ती मादा आहे का नर आहे. कारण की वातावरणाच्या बदलामुळे दरवर्षी त्याचं रूपांतर नर आणि मादाचं होतं. एकदा नर असतंय कधी कधी वातावरण बदले, ह्या वर्षी टेम्परेचर आलं की मादा होते असं.
हो.
त्यामुळे पहिलं नर मादा शोधायचं. 4 वाजताच त्याची फुलं उमलतात. बघा, जे फ्लावर ओपनिंग ज्याला म्हणतो ते पहाटे 4 वाजता होतात. 4 वाजता टॉर्च घेऊन जायचं त्या ह्याच्यात नरसंग्रहातून, त्याचा ऐच्छिक जो नर आहे तुम्हाला ज्याचा संकर करायचा आहे तो आणायचा आणि ती मादा जी असते ती मादा प्रत्येक कुंडीत किंवा ज्या ह्याला असते त्याला टोपी टाकतात तुऱ्याला वरून. का आता तुम्हाला संकर काय करायचा आहे, पाहिजे अपेक्षित त्या वाणाचं करायचं आहे, जी नर आणि मादा आहे त्याचाच संकर करायचा आहे. म्हणून इतर वाऱ्यामुळं वाऱ्यामार्फत इतर याचे जे नर हे स्पर्म ज्याला म्हणतो किंवा काय ते येऊन त्याच्यावर बसू नये म्हणून आपल्याला त्या याला कापडी पिशवीने झाकायला लागतं मादीला. आणि हा मग आणलेला हा नराचा तुरा आहे तो प्रयोगशाळेत आणायचा, त्याला जरा गरम करायचा. एक पेपर असतो, ब्लॉटिंग पेपर किंवा हे बटर पेपर असतो, त्याच्यावर तो तुरा गरम करून त्याच्यातले असलेले पोलन ग्रेन किंवा परागकण ते गोळा करायचे आणि ते त्या मादीवर डस्ट करायचे. हा कार्यक्रम किती करायचा संकराचा? 8 दिवस. बघा, एक आठवड्यापर्यंत हा एक संकर कंप्लीट होतो. असे आपण दरवर्षी आंबोलीला आपल्या शेतकऱ्यांसाठी 200 संकर करतो. किती? 200 संकर. आणि त्या 200 संकरापासून तयार आपल्याला दरवर्षी 50,000 जाती तयार होतात. म्हणजे त्यातलं प्रत्येक त्या बियापासून ना वरचं जे बिया असतं, तुम्ही म्हणताल मग आमच्याकडे तुरा येतो, आम्ही पेरतो आणि आम्ही लावतो की ऊस, काय गरज आहे, तर ते होत नाही. तसं तुमच्या ह्याच्यापासून ऊसाची जात तयार होत नाही. ठराविक वातावरणात जिथं ह्युमिडिटी मेंटेन असेल, टेम्परेचर मेंटेन असेल आणि त्याच वातावरणात ते आयसोलेट केलाय प्लॉट, जसं कोइंबतूरला आहे तसा तो प्लॉट आयसोलेट करून आपण तिथं चाचण्या घेतल्या की त्याचं कसं होतंय. त्याच्या तुरा जर खाली पडला जमिनीवर त्याच्यातून परत रोपं तयार होतात. असं ते वातावरण आहे सगळ्या बाजूनी. तुम्ही गेला असाल आबा आंबोल्या, नाही गेला या वर्षी या सगळ्या बाजूनी असं पाणी आणि मध्ये तो जंगलात तो स्पॉट आहे असा, आणि तिथं सगळं वातावरण परिस्थिती. मग ती तयार झालेली रोपं ते जे बी आहे बी, ते बी आपण इकडं आणतो वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मांजरीला, तिकडून ते इथं -20 डिग्रीला फ्रीजमध्ये त्याला स्टोअर करावं लागतं. का तर त्याचं जर्मिनेशनची कॅपॅसिटी, उगवण क्षमता हळूहळू कमी होते. आणि मग जूनचा पहिला पाऊस पडला की आपण त्या संकरानुसार प्रत्येक 200 येतं, पिशव्या भरलेल्या असतात, प्रत्येकाला कोटिंग असतं, आई वडिलांचं नाव असतं, जसं आपल्या शाळेतल्या मुलाला देतो तसं प्रत्येकाचं नाव चेंज होणार आहे. ज्या नाव चेंज झालं तर काय होतंय, त्याचे आई वडील बदलणार, प्रत्येकाची इकडून इकडे मिक्स झालं, प्रत्येकाला आयसोलेट कंडिशनमुळं आपण ते पेरतो आणि त्याच्यापासून रोपं तयार करतो. आता ते प्रत्येक एक रोप तयार झालेलं प्रत्येक एक नवीन जात असते बघा. दरवर्षी आपल्याला 40 ते 50 हजार रोपं म्हणजे 40 ते 50 हजार नवीन जाती तयार होतात. मग त्या कसं करायचं, मग हे तर मिळाले आपल्याला शेतकऱ्यांना, मग आपल्याला वेगवेगळे वातावरणात ते बदलले. आता उदाहरणार्थ तुमच्या भागात बघितलं टेम्परेचर आमच्या पुण्यापेक्षा जास्त आहे, इथून पुढे गेलं नागपूरला तुमच्यापेक्षा टेम्परेचर जास्त आहे, पावसाळी कोकणात गेलं पावसाचं प्रमाण पावसाळ्यात जास्त, म्हणजे वातावरणानुसार आपल्याला व्हरायटी शेतकऱ्यांना द्यायची. इथं एखादी पीठ बसली तुमच्या इथं व्हरायटी ती आमच्याकडे बसेल किंवा जास्त पाणी पडणाऱ्या प्रदेशात बसेल ती शक्य नाही आताच्या काळात. म्हणून आपण काय केले, असं पॉईंट्स निवडले, 4 ते 6 कारखाने निवडले किंवा आपले फार्म्स घेतले वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटने. नागपूरला एक फार्म दिलाय, तिथं 10,000 रुपयाचा सेट द्यायचा. मराठवाड्यात तुमचं प्रतिनिधित्व तुमचा इथलं समर्थ कारखाना आहे, तिथं एक सेट द्यायचा. काही दिवसांपूर्वी आपल्याकडे 3-4 वर्षापूर्वी ज्यावेळेस पाणी उपलब्ध होते, जमीन होती, आपल्याकडे एक सेट दिला, तिथं 10,000 रुपये दिली होती. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सेंटरला तिथं 10,000 रुपये रोपं आणि कोल्हापूर भागात पश्चिम महाराष्ट्रात तिथं 10,000 रुपये. मग उद्देश काय आहे, वेगवेगळ्या भागात त्या जातीचं त्या भौगोलिक परिस्थितीत स्क्रीनिंग करायचं, बरोबर, आणि स्क्रीनिंग करून त्याच्यातून एखादी चांगली व्हरायटी शेतकऱ्यांना द्यायची. याला किती वर्ष लागतात आम्हाला? 10 ते 12 वर्ष. किती? 10 ते 12 वर्ष प्राथमिक स्क्रीनिंग, आणि तुमच्या बांधावर पोचायला ती व्हरायटी ॲज व्हरायटी म्हणून द्यायला 16 वर्ष लागतात. मग या 16 वर्षात अशा व्हरायटी आणल्या, समजा काही आपण शेतकऱ्यांनी व्हरायटी आणतात बाजारात आणि त्या प्रयोग चालू असताना त्या व्हरायटीचे अशा दूषित परागकण त्या व्हरायटी पडले की केलेलं सगळं काम आमचं व्हायला जातं आणि परत पहिल्यापासून 16 वर्ष. एखाद्या सायंटिस्टचे एखाद्या पूर्ण त्याच्या लाईफस्टाईलमध्ये पूर्ण त्याच्या अभ्यासात एक जरी व्हरायटी चांगली काढली ना तरी शेतकऱ्यांसाठी तरी तो धन्य समजला. तर अशी 8005 आपण ही व्हरायटी काढली. त्याचं पहिलं ती त्याची जी आई आहे कोची 0310, त्याचं कॅरेक्टर काय तर जास्त साखर उतार आहे, सगळ्यात जास्त साखर उतार चांगला. आणि आपण 86032 घेत होतो नर म्हणून, वडील म्हणून, पण ते मिळालं नाही म्हणून त्याचाच भाऊ 86011 जो जास्त त्याच्यापेक्षा पाण्याचा ताण सहन करायला चांगला, अशा दोन वाणांचा आपण संकर करून हे जात तयार झाली. आता याची वैशिष्ट्य काय, आईसारखी साखर उतार आहे. दुसरी गोष्ट काही शेतकरी बांधवांनी सांगितलं आता की डुकरं सुद्धा खात नाही का, तर त्याची वरची जी साल आहे, रिंड हार्डनेस ज्याला म्हणतो शास्त्रीय भाषेत, ते जाड आहे एकदम, सहजासहजी डुक्कर त्याला तोंड लावत नाही.
खात नाही.
पण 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 आतला जो गाभा आहे त्याचा अतिशय गोड असतो 86032 पेक्षा. दुसरं काही हे विचारलं की ती व्हरायटी सक्सेस काय, आता व्हरायटी सक्सेस होण्याचे काही मूलभूत फिजिओलॉजिकल पॅरामीटर्स आहेत. उदाहरणार्थ तुम्ही 86032चे बारीक निरीक्षण केले का, त्याच्या पानांची रचना पहा कशी आहे,
लहान आहे. सरळ सरळ सुरळीत सुरळीत.
लहान आहेत आणि सुरेख दिसते. आता तुम्ही सांगा, ज्यावेळेस अन्न तयार करतो कुठलीही वनस्पती, ती वातावरणातील सूर्यप्रकाश घेते, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड याच्याद्वारे. पण तुमची जे अँटेना चांगली असेल घराच्या टीव्हीवरची, समजा अँटेना म्हणजे काय, त्याची पानं आहे, ती जर चांगली असेल आणि जास्तीत जास्त सूर्यप्रकाश घेतला तर तुमचा जास्तीत जास्त जो अन्न तयार करण्याची क्षमता त्या व्हरायटीत जास्त आहे. तर त्याच्या पानांचा जो अँगल आहे जनरली मध्य ऍक्सिस पासून, म्हणजे ज्याचं कांडे असते, स्टेम ज्याला म्हणतो आपण, त्यापासून मध्य ऍक्सिस पासून पानाचा अँगल जर एखाद्या जातीचा 45 डिग्रीपेक्षा जर कमी असेल किंवा 42 डिग्री किंवा 45 डिग्रीपेक्षा जर कमी असेल तर ती व्हरायटी भविष्यात चालते, बरोबर. उदाहरणार्थ एक व्हरायटी होती आपली 671. 671 व्हरायटीची पानं कशी होती, रुंद होती आणि थोडीशी हे होती अशी. 265 एक व्हरायटी जी जास्त चालते का, त्याचा अँगल पानाचा 45 डिग्रीपेक्षा कमी. 8005 त्याचा पण अँगल कमी. अजून एक वैशिष्ट्य काय या जातींमध्ये की सगळ्यात जास्त प्रकाश संश्लेषण तर करतच, पण 265 सगळ्यात तीच काय की प्रकाश संश्लेषण करताना जसं वातावरणातील सूर्यप्रकाश जसा महत्वाचा असतो, त्याच्या अंगी असलेले क्लोरोफिल कंटेंट पण महत्वाचा असतो. 265 किंवा 62 175 ह्या व्हरायटीचा मूळचा कलर कसा आहे, कशा कलरचा आहे, हिरवट कलरचा आहे. म्हणजे काय करते ते क्लोरोफिल कंटेंट जास्त असल्यामुळे त्याला अन्नसाठा हे जास्त आहे.
क्लोरोफिल जास्त आहे.
आता आपण वळूयात 8005 व्हरायटी जास्त का चांगली आहे, तर त्याचा मूळचा अँगल जो आहे जो हे करण्याचा तुझा अँगल आणि लीफ एरिया इंडेक्स आहे, ज्याच्यात लीफची जाडी आणि रुंदी ही सगळ्यात जास्त 8005 मध्ये सगळ्या व्हरायटीपेक्षा, म्हणजे तुमचं फोटोसिंथेटिक रेट हा जास्त आहे. म्हणून स्टार्टिंगला वाढीच्या अवस्थेत ती व्हरायटी एकदम मपर दिसते, कांद्याची लांबी जास्त दिसते. मग काही शेतकऱ्यांचं आलं की स्टार्टला तर एकदम सगळ्यात जोरात वाढते, चांगली दिसते, पण उत्पन्नाचा विचार केला तर ती पुढं कमी पडते 8632 पेक्षा किंवा इतर वारापेक्षा. त्याचं मूळचं कारण मग मी अभ्यास केला, आम्ही टीम अभ्यास केला, मी घरी लावून बघितलं की बाबा इतर व्हरायटी लावल्यामुळे मला आमच्या भागात 50-55 ॲव्हरेज मिळतं एकरी, मग ह्या व्हरायटीला मला 45 का पडलं, मग त्याचा अभ्यास करायला व्हरायटी तर जोरदार दिसते, सगळ्यात चांगली वाढली. मग त्याचं असं लक्षात आलं, या व्हरायटीचा बारीक अभ्यास केल्यानंतर वरचं जे टोपण आहे, शेवटचं पान ज्याला म्हणतो, ते टोपण ह्या व्हरायटीचं चिकटून राहतं घट्ट एकदम. आणि ते टोपण काढल्यानंतर लक्षात आलं 4 ते 5 सुप्त कांड्या त्या याच्याबरोबर वाड्याबरोबर जातात. आता आपल्याकडे काही काळापूर्वी यांत्रिकीकरण नव्हतं जेव्हा, त्यावेळेस ही आमच्याकडे अजूनही मजुरांकरवी तोडतात, कारण की लँड होल्डिंग आमची कमी आहे. मजुरांकरवी ज्यावेळेस तोडतो त्यावेळेस त्या मजुराचा इंटरेस्ट असतो तोडीवाल्याचा, त्याला वाढ कसं मिळेल चांगलं. ज्या काटेरी व्हरायटी आहेत तो तोडायला जरा हे करतो, कंटाळा करतो. पण अशा ज्या व्हरायटी ज्याला काटे नाही आणि ज्याचं वाढ सगळ्यात जास्त त्याच्यात 4 रुपये त्याला जास्त मिळतात. म्हणून हे काय करतात की जे वरचं पान काढायचं तकलीफच घेत नाही, जास्त कष्टच घेत नाही. आणि त्याच्याबरोबर एका वाड्यात कमीत कमी 4 कांड्या बारक्या ज्या असतात त्या प्रत्येक ह्याच्यात जातात. आणि त्याचा मी अभ्यास केल्यानंतर असं आढळलं की एकरी 35 ते 40 हजार ऊस संख्या जरी धरली माझी आणि 4 कांड्यांनी जर हिशोब केला तरी 1 ते 1.25 लाख कांड्या माझ्या अशा या वाड्यातर्फे जातात.
मग त्याचं गणित केलं, त्या कांद्याचं वजन अंदाजे किती बसेल ते मला आढळलं 8 ते 9 टन एकरी माझं उत्पन्न त्या कांद्या गेल्यामुळे होतं या व्हरायटीमध्ये. तर ही जे काही बाबी आहेत ते जर टोपण जर आपण काढलं आणि आपण स्वतः जर हे केलं तर ह्या व्हरायटी चांगलं होईल. दुसरी बाब, ह्या व्हरायटीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे लागणीपेक्षा खोडव्याला ती चांगली चालते, फुटव्याची संख्या जास्त आहे. बघा, एक लागण आणि कमीत कमी मी माझ्या शेतात 3 खोडवे असे 4 वर्षाचं पीक घेतो. त्यासाठी 100 ठोकताळे तोळे, मी काही जास्त हे करत नाही, कमी प्रॉफिटमध्ये आणि कमी लागण करता शेतकरी करणारे शेतकरी. एक 200 रोपं देतो मी टिश्यू कल्चर, 7 रुपयांनी रोप, मला 1400 रुपये 200 रोपं देतो, 2 गुंठ्यात लागण करतो आणि त्यापासून 2 एकर ऊस माझा मी बेणं तयार करतो. तुम्हाला तर 200 1400 रुपयात कसं काय तयार होतं? तर त्या टिश्यू कल्चरचा असा आहे ऊस संवर्धित रोपं एकाच 20 प्रपोर्शन आहे, म्हणजे एकाच्या 20 पट होतं. मग त्याच्यामुळे आम्ही 2 गुंठ्यापासून साधारणतः 2 एकर, 10चं प्रमाण धरलं तरी 2 एकरची लागण मी त्याच्यापासून करतो आणि कमीत कमी 4 वर्ष 1400 रुपयात माझा बेनेमळा शुद्ध होतो. अशा प्रकारे कुठलीही व्हरायटी घ्या, फक्त त्याचं आपल्याला माहित नसतं बऱ्याचशा गोष्टी काय करायला लागतं आणि कधी करायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण बरंचसं उत्पादन आपलं चांगलं घेऊ शकतो. तर तुमच्या भागात एक सगळ्यात मोठं उणीव जी जाणवली मला बेनेबद्दल, आपण जसं सांगितलं की काही आपल्या आजूबाजूच्या कारखान्यावर काही आपलेच बांधव, शेतकरी बांधव ज्यांनी नर्सऱ्या टाकल्या प्रायव्हेट, तेच आपल्याला फसवतात या नात्याने छोट्याशा पैशासाठी, आणि आपण माहीत नसल्यामुळे आपण घेतोय डोळसपणे. तर बेने बदल करा, बेने शुद्ध प्रायव्हेट नर्सरीमधून कुठल्याही आणू नका. हे सांगतील पाडेगाव किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट किंवा कारखान्याच्या कार्यक्षेत्रातले जे ते आयडेंटिफाईड करून देतील प्लॉट, त्याच क्षेत्रातलं घ्या. कुठल्या व्हरायटी लावायचा हा तुम्हाला आवडेल, प्रत्येक व्हरायटी ही पहिल्यापेक्षा सुपेरियरच काढलेली. तुमच्यापर्यंत रिलीज होताना आम्ही त्याचे सगळे गुणदोष हे करूनच तुमच्यापर्यंत येत असतो. 16 वर्षाचा अभ्यास असतो त्याचा प्रत्येकाचा, त्यामुळं ती व्हरायटी तुमच्या तिथे का फिट बसते नाही याची कारण आपण शोधायला पाहिजे की काय होतंय नक्की. बेने बदल करा, सगळ्यात महत्त्वाचं मातीचं पृथक्करण करा की काय आहे आपल्या जमिनीत आणि किती प्रमाणात टाकलं पाहिजे, जेणेकरून खर्च आपल्याला कसा कमी करता येईल हे बघा. पाण्याची उपलब्धता आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या जमिनी सोन्यासारखे आहे तुमच्या भागातल्या, त्याच्यामुळे चांगलं हे केलं तर यावरेज आबांनी बरेच वर्ष ते निरंतर प्रवास केले. 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी नवीन होतो, 15 वर्षापूर्वी, त्यावेळेस खोडव्याचं उत्पन्न आबांनी 70 टन 75 टनाच्या पुढे घेतलेलं सातत्याने कित्येक वर्ष. त्यामुळे ते त्यांना सांगायची प्रॅक्टिकली करणारी माणसं आहे तुमच्याकडे, हे त्यांचं मार्गदर्शन घ्या. आम्ही तर आहेच, आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला येण्याचा योग आला तर या, ते बघा कसं प्रशिक्षण घ्या. अधिकारी तुमचे वर्ग चांगले आहेत, सगळे फिरतायत कार्यक्षेत्रात.